नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आठ डिसेंबरची न्यूज आहे. मी कालच टाकणार होती, पण काही कारणास्तव टाकू शकले नाही, त्यामुळे आज अपलोड करत आहे. बघा, आचारसंहितेपूर्वी एकशे आठ कंत्राटी शिक्षकांना नियुक्तीपत्रे. हेडलाईन बघा, तीनशे पन्नास शिक्षकांचे समुपदेशन सुरू. तर बघा, न्यूज काय आहे, कंत्राटी शिक्षक भरतीचे तालुकावार समुपदेशन. बघा, रत्नागिरीची न्यूज आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे स्थगित करण्यात आलेल्या कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेला आता वेग आला आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या आदेशानुसार तालुका स्तरावर कंत्राटी शिक्षक भरतीचे समुपदेशन सुरू करण्यात आले आहे. त्यातून उर्वरित तीनशे पन्नास पदे भरण्यात येणार आहेत. शिक्षणसेवक भरती प्रक्रिया राबवून शिक्षकांची अनेक पदे रिक्त राहत होती, त्यामुळे पालकांनी पदे भरण्यासाठी उठाव केला होता. मात्र या भरती प्रक्रियेत स्थानिक डी एड आणि बी एड धारक बेरोजगारांना संधी न मिळाल्यानं असंतोष पसरला होता. या भरती प्रक्रियेविरोधात डी एड बी एड धारक बेरोजगार रस्त्यावरही उतरले होते. या आंदोलनानंतर शासनाने दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक आणि डी एड बी एड धारकांमधून कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सेवानिवृत्त शिक्षक घेण्यास डी एड बी एड धारक बेरोजगारांनी विरोध केले केल्याने तो विषय बारगळला होता. म्हणजेच की काय की स्थानिकांना प्राधान्य द्यायचं आणि त्याचप्रमाणे सेवानिवृत्त शिक्षकांना घेण्यासाठी घेणार होते, पण डी एड बी एड धारक जे उमेदवार आहे तर त्यांनी काय केलेलं आहे, इथं विरोध केलेला आहे. कारण की जे रिटायरमेंट झालेले आहे, सेवानिवृत्त आहे, मग त्यांना पुन्हा पुन्हा घेतलं तर काय होणार की जे बेरोजगार बेरोजगार आहेत डी एड बी एड धारक, तर त्यांना कधी संधी मिळणार असा प्रश्न उद्भवतो. तर पुढे पहा, रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये सुमारे एक हजार शंभर शिक्षकांची पदे रिक्त आहेत. म्हणजेच काय तर अकराशे शिक्षकांची पदे ही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये रिक्त आहेत. शासन निर्णयानंतर या रिक्त पदांपैकी दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सुमारे चारशे पन्नास शिक्षक भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आली. म्हणजेच काही काय, रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये अकराशे शिक्षकांची पदे रिक्त आहेत. तर शासनाच्या निर्णयानुसार दहा पटसंख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये सुमारे चारशे पन्नास शिक्षक भरण्याची प्रक्रिया करण्यात आली. ही प्रक्रिया सुरू असताना दहा कंत्राटी शिक्षकांना सॉरी ही पद ही प्रक्रिया सुरू असताना एकशे सहा कंत्राटी एकशे सहा कंत्राटी शिक्षकांना नियुक्तीपत्रे देण्यात आली होती. म्हणजेच काय तर ही प्रक्रिया सुरू असतानाच काय एकशे सहा कंत्राटी शिक्षकांना नियुक्तीपत्र देण्यात आली होती. त्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्याने ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आचारसंहिता संपताच ही प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तर इथे बघा, आठ डिसेंबर दोन हजारची न्यूज आहे, आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. हे बघा, इथं आठ डिसेंबर दोन हजारची खाली न्यूज आहे.
तर पहा, <clears throat> तर आणि एक बातमी आहे पुढील, ती बघू पा बघूया आपण. पंच्याऐंशी नवीन हेडलाईन बघा, पंच्याऐंशी नवीन केंद्रीय आणि अठ्ठावीस नवीन नवोदय विद्यालयांना केंद्राची मंजुरी. म्हणजेच काय, केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळामध्ये पंच्याऐंशी नवीन केंद्रीय शाळा होणार आहे, म्हणजे के व्ही एस ज्या केंद्रीय विद्यालय आहेत त्या स्थापन होणार आहेत आणि अठ्ठावीस नवोदय विद्यालय स्थापन होणार आहे. बघा, देशभरातील ब्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना कमी खर्चात संधी मिळणार आहे. नवी दिल्लीतील आहे बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी देशात पंच्याऐंशी नवीन केंद्रीय विद्यालये तसेच अठ्ठावीस नवीन नवोदय विद्यालये उघडण्यास परवानगी दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली आहे. या निर्णयामुळे देशभरातील ब्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना कमी खर्चात उच्च दर्जाच्या शिक्षणाची संधी मिळणार असल्याचे यासंबंधी प्रसिद्धी करण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे आले आहेत. म्हणजेच काय की केंद्रीय विद्यालयाची स्थापना होणार आहे, त्याचप्रमाणे नवोदय विद्यालय देखील स्थापना होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की शिक्षकांची देखील भरती होणार आहे. शिक्षक म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या एक्झाम असतात, C B S C B S सीच्या म्हणजेच की केंद्रीय विद्यालय असतात, त्याच्यामध्ये देखील शिक्षकांच्या भरती होणार आहे. त्याचप्रमाणे नवोदय विद्यालय आहे त्याच्यामध्ये देखील शिक्षकांची भरती होणार आहे. तुम्ही ह्या देखील एक्झाम देऊ शकता. त्याचप्रमाणे बघा, दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपासून पंच्याऐंशी नवीन केंद्रीय विद्यालयांची स्थापना आणि सध्याच्या विद्यालयांच्या विस्तारांमुळे विस्तारासाठी सुमारे पाच हजार आठशे बास बहात्तर कोटी रुपयांची आवश्यकता असून सध्या सुरू असलेल्या अशा केंद्रीय विद्यालयांची संख्या एक हजार दोनशे छप्पन्न आहे. यातील तीन विद्यालये मॉस्को, काठमांडू आणि तेहरानमध्ये सुरू आहेत. या विद्यालयात तेरा पॉईंट छप्पन्न लाख विद्यार्थी शिकत आहेत. तर बघा, ही पण आठ आठ डिसेंबरचीच न्यूज आहे. बघा, दिल्ली मेट्रोच्या रिठाला कुंडली कॉरिडॉरला मंजुरी. केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत दिल्ली मेट्रोच्या चौथ्या टप्प्यातील प्रकल्पात सव्वीस पॉईंट शेहेचाळीस किमी लांबीच्या रिठाला कुंडली कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली आहे. आणि दोन नंबरचा आहे बघा हेडलाईन, या प्रकल्पामुळे राजधानी दिल्ली आणि शेजारी हरियाणा राज्याशी संपर्क अधिक वाढू शकेल. या कॉरिडॉरमध्ये एकूण एकवीस स्टेशन असतील. हे सर्व प्रकल्प चार वर्षाच्या आत पूर्ण करायचे आहे. या प्रकल्पावर अपेक्षित खर्च सहा हजार दोनशे तीस कोटी रुपये आहे. तर बघा, ही पण न्यूज आहे. तर केंद्रीय विद्यालयांची स्थापना होणार आहे, नवीन केंद्रीय शाळा होणार आहेत पंच्याऐंशी, त्याचप्रमाणे अठ्ठावीस नवोदय विद्यालयांची स्थापना होणार आहे. शिक्षकांचे भरतीमध्ये देखील शिक्षकांची संख्या देखील इथं वाढू शकतात, त्यामुळे तुम्ही हा देखील अभ्यास करू शकता, एक्झाम देऊ शकता. अशाचप्रमाणे न्यूज अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीच्या न्यूजसाठी चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.